नमस्कार मित्रांनो, औषधं खाऊन कंटाळलाय, निरोगी जीवन जगायचंय, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हाय, मी सागर बापूजी कांबळे, एम फार्म केलंय मेडिसिन मधून, डॉक्टर ऑफ नॅचरोपॅथी आहे आणि मी Diploma in Dietetics, Health and Nutrition केलेलं आहे. मला जवळपास 20 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे औषधांचा आणि ह्या हेल्थ इंडस्ट्रीचा. मित्रांनो, विरारमध्ये आपली औषधाची कंपनी सुद्धा आहे आणि स्वतःचं मेडिकल शॉप सुद्धा आहे. मित्रांनो, मी एक पुस्तकही लिहिलेलं आहे, आहाराद्वारे रोगमुक्ती, आहार ज्ञान अगदी सोप्या भाषेत, वाचाल तर वाचाल. मित्रांनो, मी एक मिशनवरती चाललेलो आहे. माझ्या जीवनाचा एक पर्पज आहे. पर्पज आहे फ्रीडम फ्रॉम मेडिसिन लोकांना शिकवायचं. तर यासाठी एक सूत्रबद्ध पद्धतीने आपण सगळे व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याशी निगडीत संपूर्ण सत्य माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की आरोग्य हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तुमचा मित्र आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे ज्ञान घेऊया आणि आपल्या कुटुंबाचा, तुमचा, ह्या भारताचा शारीरिक उत्कर्ष करूया, आरोग्याचा उत्कर्ष करूया. Thank you.